मी एक पांडुरंगाचं भक्तिगीत भजन म्हणत आहे. भांडायला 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 हो जाते मी विठूला भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूशी भांडायला. नवरा माझा मानाचा, धंदा करतो भक्ताचा, लागलाय विठूच्या नादायला हो जाते मी विठूला भांडायला. लागलाय विठूच्या नादायला हो जाते मी विठूला भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूला भांडायला. भांडायला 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 हो जाते विठूला भांडायला. चंद्रभागेचे स्नान करीन, चंद्रभागेचे स्नान करीन, पोथी वाचेन ज्ञानेश्वरी, पोथी वाचेन ज्ञानेश्वरी, लागलाय टाळ कुटायला हो जाते मी विठूला भांडायला. लागलाय टाळ कुटायला हो जाते मी विठूला भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूला भांडायला. भांडायला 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 जाते मी विठूला भांडायला. तुकारामाची मी जिजाई, तुकारामाची मी जिजाई, भाकर घेऊन मळ्यात जाई, भाकर घेऊन मळ्यात जाई, काटा रुतला माझ्या पायी, काटा रुतला माझ्या पायी, कोण येईल काटा काढायला हो जाते मी विठूशी भांडायला. कोण येईल काढ काटा काढायला हो जाते मी विठूशी भांडायला. भांडायला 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 जाते मी विठूशी भांडायला. जाते मी विठूशी भांडायला हो जाते मी विठूशी भांडायला. एका जनार्दनी विठू धावला, एका जनार्दनी विठू धावला, काटा काढून उभा राहिला, काटा काढून उभा राहिला, लागले मी त्यांच्या चरणाला जाते मी विठूला भांडायला. लागले मी त्यांच्या चरणाला जाते मी विठूशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूशी भांडायला. भांडायला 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 हो जाते मी विठूशी भांडायला. भांडायला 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 जाते मी विठूशी भांडायला. जाते मी विठूशी भांडायला हो जाते मी विठूशी भांडायला. जाते मी विठूशी भांडायला हो जाते मी विठूशी भांडायला. जाते मी विठूशी भांडायला हो जाते मी विठूशी भांडायला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.